कुर्डुवाडीमधील लौळ येथे 22 वर्षीय हर्षद शंभूदेव शिंदे यांनी 65 वर्षीय त्यांची आजी शांताबाई पंढरीनाथ शिंदे यांच्यासोबत शेतीच्या कमाईच्या वादातून जे केलं त्यावर विश्वास बसणार नाही. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रविवारी सकाळी हर्षदचे आजोबा शेतात गेले होते. हर्षद हा आजी शांताबाई सोबत घरातच होता. घरात कुणी नसताना आजी व नातवात पुन्हा शाब्दिक चकमक झाली. रागाच्या भरात हर्षदने स्वयंपाक करत असलेल्या आजीला मारहाण केली. झोपडीतून ओढत बाहेर आणले आणि पेटवून दिले. वृद्ध शांताबाई यांनी आरडाओरड करताच आजूबाजूच्या नागरिकांनी धाव घेतली. हर्षद शेजाऱ्यांना पाहून घटनास्थळावरून पळून गेला व उसाच्या फडात लपून बसला. वास्तव चित्र पाहणाऱ्यांच्या ग्रामस्थांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. संशयित आरोपी हर्षद शिंदे यांचे वडील हे पुणे येथे एका शाळेत नोकरी करतात. शेतातील सर्व उत्पन्न आपल्याला मिळावे हे उद्दिष्ट समोर ठेवून हर्षद गेल्या अनेक महिन्यांपासून कुर्डुवाडी येथे लौळ गावात आजी आजोबाकडे राहावयास होता. तपास करत असताना हर्षदने कबुली जबाब दिलाय. आजी आजोबा हे शेतातील सर्व उत्पन्न दोन्हीही आत्यांना देतात म्हणून वाद सुरू होता. त्यामुळे आजीचा खून केला. अधिक तपास सुरू आहे. न्यायालयाने हर्षदला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे, अशी माहिती कुर्डुवाडी पोलीस ठाण्याचे PSI Hanumant Waghmare यांनी दिली.